मी बाकी काय आभार बिभार मानत नाही किंवा कोणत्या नेत्यांचं नाव नाही घेत. काम करणार लोक हे सगळ्यात मोठे नेते. त्यामुळे मला फक्त एकच सांगायचं आहे, आमच्या खासदार साहेबांना सांगायचं आहे, थोरात साहेबांना सांगायचं आहे. आणि जसं आमच्या पक्षाचे नसताना पण काका आम्हाला मार्गदर्शन करतात, तसं आमच्या खासदार साहेबांना तो म्हणतो टाईम नाही राहत, पण त्यांनी फोन पण आमचे उचलले पाहिजे. आणि आत्ता तो म्हणतो इलेक्शनमध्ये मी त्यांना विनंती करतो तुमच्या सगळ्यांच्या वतीने का बा तो म्हणतो 6च्या 6 तालुक्यामध्ये त्यांनी वेळ दिला पाहिजे. काय हे बा तो म्हणतो सगळ्या ठिकाणी तो म्हणतो तुम्ही दिलेला आहे इकडे तिकडे, त्याबद्दल आमचं काही दुमत नाही, कारण तुमचं ते जबाबदारी आहे, काम करायचं आहे तुम्हाला आणि काम करावं लागणार आहे, त्याबद्दल आमचं काहीच नाही. पण खासदार साहेबांनी एक शब्द द्यावा का बाबा तो म्हणतो 6च्या 6 तालुक्यात कोणत्या पक्षाचे किंवा कोण ठरवणार ते तो म्हणतो आपली कोर कमिटी ठरवीन किंवा सगळे ठरवतील का बाबा कोण नगराध्यक्ष राहतील, कोण नगरसेवक राहतील, कोर कमिटी ठरवीन. त्यानंतर पण त्यांच्यासाठी वेळ देणं गरजेचं आहे. आणि माझं म्हणणं आहे तो आणतो सगळ्यांना आणि थोरात साहेबांना पण जबाबदारी आहे, खासदार साहेबांना जबाबदारी आहे, पण तो आणतो जादा जादा वेळ तो आणतो आमच्या शिर्डीमध्ये, आमच्या राहत्यामध्ये, कोपरगावमध्ये देणं गरजेचं आहे. त्याचं कारण काय आहे माहिती का, इथं मताची आपली टक्केवारी कमी का होऊ राहिली, काय आहे आपला तो आणतो याचा पण विचार करावा लागणार आहे. आणि इथले नगराध्यक्ष जर निवडून आले तर पुढं तुम्हाला कुठल्याही प्रकारचं टेन्शन नाही राहणार का बाबा नगराध्यक्ष जर आपला एवढा मतांनी निवडून आला महाविकास आघाडीचा तर तो आणतो बाकी टेन्शन घ्यायचं कामच नाही ना. त्यासाठी तो आणतो मी खासदार साहेबांना सांगेन, काकांना पण सांगेन, सगळ्यांना सांगेन का तो आणतो विनंती करतो आम्ही 1001% तुम्ही जर म्हणले ना उद्यापासून तर तो आणतो आम्ही एखादं कार्यालय घेऊ, तिथं 24 तास तिथं राहू, आंघोळ सुद्धा तिथं करू आणि तिथून तो आणतो कामाला लागू. पण तो आणतो सगळ्यांची जबाबदारी सारखीच राहते, प्रत्येक जणांनी कारभार नाही करू, मग तो कार्यकर्ता असो, खासदार असो, मंत्री असो, कोणी त्याला काही जबाबदारी आहेत ना, तो पण कार्यकर्त्यापासून मंत्री झालेला आहे. त्यामुळे मला फक्त सगळ्याला एक विनंती करायची आहे, आत्तापर्यंत सगळे अनुभव घेतले, मला काही बोलायचं नाही, मी बोललो तर लय बोलायला माझ्याकडं, पण मला बोलायचं नाही. मी आज 27 वर्ष झाले चप्पल नाही घालीत, का कुठंतरी न्याय भेटेल आणि कुठंतरी तो आणतो शिर्डीमध्ये आणि आपल्या नगर जिल्ह्यामध्ये न्याय भेटेल. न्याय भेटू नाही राहिला तो आणतो, हे सगळ्यांना माहिती आहे. बरेच विषय तो आणतो, रोडचे विषय असो, नगरपालिकेचे विषय असो, हे नाही भेटत न्याय. का बरं नाही भेटत? याला कारणीभूत आपण स्वतः आहे. आपण स्वतः जबाबदारी घेतली पाहिजे कार्यकर्त्यांनी पण. आणि तो आणतो जे पण निवडून आले आणि ज्यांना पण तो आणतो वेळ देणं गरजेचं आहे. तो आणतो तुम्हाला तुमच्या तालुक्यामध्ये जिथून तू आणतो तुम्ही उमेदवार केली तिथं वेळ देणं गरजेचं आहे, आसपास दिली पाहिजे. जर तू आणतो घरात पोरग झालं तर ते दुसरी काही हे नाही होत, तू आणतो तिथूनच ते वाढतं, नंतर दिल्लीपर्यंत जातं ना. तर मग तुम्ही जर उमेदवार म्हणून जर निवडून आले तर तिथं पहिला वेळ दिला पाहिजे आणि त्याच्यानंतर दुसरीकडे विचार केला पाहिजे ना. आमच्याकडे इतके दुर्दैव आहे विषय काही काय तर बोलायचं बोलणं चुकीचं आहे. आमच्या गणपतीचं मंडळ आहे, माझ्या गणपती मंडळात तू आणतो बाळासाहेब ठाकरे उद्धव साहेब सोडून कोणाचा फोटो नाही लागला कधी आजपर्यंत 30 वर्षात. पण आमच्या गणपतीच्या आरतीला लोक येत नाही, आम्ही बोलून तुम्ही आले ते आमचे लोक सांगतो, आमचं दुर्दैव आहे, इतकं इतकं दुर्दैव आहे का बस काय बोलू आता तू आणतो. मी तालुका प्रमुख आहे, मला वेळ भेटत नाही तू आणतो पुढं काय मला ते विषय काही बोलत नाही, जे झालं झालं. इथून पुढं सगळ्यांनी तू आणतो वेळ दिला पाहिजे ना. पुढं तू आणतो पक्षाला 1001% आपण ज्याच्यामुळे मोठं झालो त्याला वेळ दिला पाहिजे, हेच मी मानसिकता सांगतो. आणि सगळ्यांनी म्हणजे कोणी कोणत्या पक्षात असो कोणी काय असो तुमची निष्ठा तिथे आहे तिथं राहा, पण तू आणतो वेळ दिला पाहिजे. पण तो सर्वसामान्यातला सामान्य कार्यकर्ता असतो तिने सुद्धा विचार केला पाहिजे. जर आपण जर ठाम राहिलो तर आपल्यासाठी कोणती गोष्ट किरकोळ नाहीये, काय सगळ्यासाठी म्हणजे आपण विजय मिळवू शकतो. आपण जे झालो तो आणतो सगळ्यात मेन काय आलं आपण आळशी आलो, आपले नेते आळशी आले तर आपण का नाही होणार का? जे नेते तू आणतो काम करतात त्यांचे कार्यकर्ते जादा जमा होतात, जे नेते तू आळशी आले त्यांचे कार्यकर्ते कमी जमा होतात. तू आणतो विश्लेषण करणं पण गरजेचं आहे. पण मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करेन, साईबाबांना पण साकडं करेन का यांना तू आणतो साईबाबांनी बुद्धी द्यावा. साईबाबासाठी साईबाबांनी जर आपल्याला एवढं काही दिलं तर साईबाबासाठी का व्हायना, पण तू आणतो आपण कार्यकर्त्यांपर्यंत राहिलं पाहिजे. प्रत्येक माणसामध्ये देव आहे, आत्मा म्हणजे परमात्माचे. त्या प्रत्येक माणसाचं जर समाधान झालं, तालुक्यामध्ये झालं, जिल्ह्यामध्ये झालं, सगळं झालं, जेवढा वेळ देता येईल तेवढा दिला पाहिजे तो आणतो. जर आपण ते जर अंगावर जर घोंगडं घेतलं तर ते झाकण्याचा अर्थ नाही ना. म्हणायचा उद्देश फक्त एवढाच आहे का तो आणतो. मी काकांसंग पण काल बरोबर बोललो, साहेबांसंग पण थोरात साहेबांसंग मी माग आता आमची चर्चा झाली, तर माझं म्हणणं वेळ देणं गरजेचं आहे. आणि सगळ्या कार्यकर्त्यांनी आहे ना तो आणतो ताकदीनं उभं राहा. आणि आमचे शिवसेनेचे कार्यकर्ते एक निष्ठेने सगळं काम करतात, फक्त आमची बदनामी जादा केली जाते आणि ती लोक नाही करत, आमचेच करतात.